शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि कांदा, ऊस किंवा दूध यांना योग्य दर मिळाला पाहिजे. याचबरोबर मराठा, धनगर किंवा इतर तत्सम जाती ज्या आहेत याच्यामध्ये जो द्वेष निर्माण करण्याची परिस्थिती सरकारने घेतलेली आहे, कारण ह्याच्यात सगळ्यात मोठं खतपाणी घालणारं सरकार आहे. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी अ, अनेक आश्वासन दिले, पहिलं निवडून आल्याबरोबर पहिल्या महिन्यामध्येच कर्जमाफी करतो अशा प्रकारची वल्गना करून निवडून आले, एवढं भरघोस मतदानाने त्यांना निवडून दिलं, पण ते प्रतारणा करतायत, कुठेतरी शेतकऱ्यांना फसवत आहेत. एका दिवशी दररोज एका दिवशी तीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. सरकार झोपेत आहे का मुद्दामून झोपेचं सोंग करत आहे? शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव एफ आर पी प्रमाणे मिळत नाही आहे, कारखान्याचा जो वजन काटा आहे त्याच्यामध्ये हे द्वेष आहे. हे सगळं अनेक प्रश्न आहेत. सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, यांना योग्य भाव, हमी भाव मिळाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की मराठा आणि धनगर समाजाला जे आरक्षण पाहिजे त्या आरक्षणाची जी सरकारने देऊ केलेलं आहे ते ओबीसी मधलं आरक्षण असायला पाहिजे, यासाठीची ही सुद्धा प्रमुख मागणी आहे.
काल जो अनुदान घोटाळा उघडकीस आला त्याबद्दल वगैरे ते.
शंभर टक्के मला तर वाटतं याच्यामध्ये सरसकट खालच्या तलाट्यापासून, ग्रामसेवकापासून ते तहसीलदार, तहसीलदारापासून जि-, जिल्ह्याचा जो महसूल अधिकारी आहे तो, आणि तिथून डायरेक्टली मंत्र्यापर्यंत याचे सगळे लागेबंद आहे. का सरकारला सुद्धा याचे हप्ते गेलेले आहे का रक्कम गेलेली आहे? याच्यात अशा ठिकाणी काही ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आम्हाला शेतकऱ्यांकडून मिळालेलं आहे की स्थानिक ज्या ज्या भागामध्ये घोटाळे झालेले आहेत त्या संदर्भातले जे प्रशासनामध्ये काम करणारे लोक आहेत, मंत्री आहेत, हे याच्यामध्ये घोटाळ्यामध्ये आढळतायत का, असा प्रश्न शेतकऱ्याकडून आहे. आणि साहजिकच आहे, एवढा मोठा घोटाळा होतोय आणि सरकार फक्त गप बसायची भूमिका घेते, कुठंच कारवाई करत नाही, कागदपत्री कारवाई चालू आहे. याच्यावर ॲक्शन जो मूळ जो काही त्याला म्हणतात मेन आका, तो आका शोधला पाहिजे याचा मेन, की ज्याच्या मार्फत हे सगळं यंत्रणा चालू होती शेतकऱ्यांना फसवण्याचं, पीक विमा फसवण्याचं, निरक्षर लोकांचे आधार कार्ड घेऊन आणि त्यांच्या बोगस अकाउंट करून त्या पद्धतीचं त्यांनी हा घोटाळा केलेला आहे. याच्यात विनाकारण काही चुकीच्या लोकांच्या माध्यमातून जे गरीब शेतकरी आहेत, ज्यांचा काही संबंध नाही, त्यांच्या नावावर सुद्धा प्रकारचे पैसे आलेले आहेत. तर मला वाटतं ही यंत्रणा सगळी, अ, पोखरलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना माझा, अ, विनंती आहे की आपण एवढ्या वल्गना करून एवढं मोठं सगळं सुसज्ज स-, प्रशासन चालवण्याचे जे सांगतायत ते कुठेतरी गालबोट लागतंय. प्रत्येक राज्यातला मंत्री बरबाटलेला आहे, कोणत्या ना कोणत्या इश्यूमध्ये तो मंत्री कुठेतरी येतो आणि त्याच्या सगळ्या महाराष्ट्र शासनाची एकंदरीत पुरोगामी महाराष्ट्र शासनाची बदनामी होते आहे, पुरोगामी महाराष्ट्राची बदनामी होते, शेतकऱ्याची बदनामी होते, महिला सुरक्षित नाही, विद्यार्थ्यांना पाहिजे ते हक्क अधिकार मिळत नाहीत, स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाहीत, या सगळ्या प्रकारचा आहे. याच्यामुळे आमची ही आंदोलन एक दिवसाचं लक्षणीय आहे.
पुढचं पाऊल काय राहील इथे जर मागण्या मान्य नाही झाल्या तुमच्या कलेक्टरांकडे?
इथे मागण्या नाही झाल्या मान्य तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून किमान शंभर गाड्या मुंबईच्या मंत्रालयावर धडकणार आणि त्या मंत्रालयासमोर आम्ही उघडे नागडे बसून त्या ठिकाणी आंदोलन करू.